नमस्कार.
नमस्ते सर.
आपण आता बहुरूपी आहेत एस एल शिंदे, त्यांना भेटतोय. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील जे गनिमी कावे होते, बहुरूपी काय काम करायचे हे प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला.
या ठीक आहे. आज आपल्या महाराष्ट्रात आज महाराष्ट्रात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून बहुरूपी ही कला आपली एक परंपरा सर्व जनतेसमोर दाखल केली जाते. शिवाजी महाराजांच्या छत्रपती काळापासून अफजल खान, बहिर्जी नाईक, उमाजी नाईक ही गुप्तार रूपेत सर्वांना बातम्या देत होते छत्रपती शिवाजी महाराजांना, आणि त्यातून शिवाजी महाराज ते पुढचा वेश करत होते असे जनतेपुढं सांगितलं कलाकारांनी. आज आपल्या महाराष्ट्रात बहुरूपी ही टिकला पाहिजे आणि समाजानेही व्यवस्थित वागणूक आम्ही देतो समाजांना. हे आपले बहुरूपी आल्यानंतर दोन शब्द आम्ही कलाकारही बहुरूपीच्या माध्यमातून लोकांना समजून सांगतो आम्ही. बहुरूपी ही आपली महाराष्ट्राची एक परंपरा आहे छत्रपती शिवाजी महाराजांपासून, ही लोकांनी समजून घेतात आणि या बहुरूपी दोन मिनिटं आमच्याशी बोलतात, समाधान होतं जनतेला. बाबा बहुरूपी जे आहे आपला आपली परंपरा आहे, परंपरा असल्यामुळं जनताही समाधान वाटतं, जनतेला हसून खेळून आपले चांगले मनोरूप करतात.
बरं, बहु बहुरूपीबद्दल जरा बोला ना, दोन दोन शब्द बोला ना, काय काहीतरी.
हा चालते चालते चालते. बहुरूपी हे आपला महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळांपासून पाचशे वर्षाच्या पिढीपासून हे आपल्या जनतेकडे जातात आणि सर्वांना खुश करतात, हसवतात, ही जनतेला समाधान वाटतं.
जे हसवतात ते ते हसवा जरा, दोन मिनिटं आम्हाला हसवा, ते ती भाषा बोला आमच्याशी.
हा हा आज हा आज आमच्या सासऱ्यांचं लग्न आहे.
हा.
सर्व लोक झाले गेले निघले, सर्व लोक निघले आणि गाडी खाली जाऊन बसले. साहेब म्हणले लग्न आहे सासऱ्यांचं, वड्यामध्ये, वड्यात वड्यात म्हणजे वड्यामध्ये नाही, राज राजवाड्यात. सर्व लोक आले, गाडी खाली जाऊन बसले. चला काकू चला लग्नाला चला, कुत्रे घ्या काकाला, पोरं बांधा खांबाला, लुगू लुगू पळा, चिखल बघून डोळा, चिखल गेला डोळ्यात, बसा पाटलाच्या मळ्यात, लाडूचं टोपलं साहेबांच्या गळ्यात, मिठाचे लाडू खावा, समाधान सध्या समाधान. हसले हसले. ठीक आहे, बोला की.
बरं, मी काय म्हणतो, ही जी बहुरूपी कला आहे हिला शासनानं त्या पद्धतीचा दर्जा द्यावा, त्या पद्धतीचं मानधन त्यांना मिळावं, अशी काही मागणी शासनाकडे कधी झाली का?
आहे आहे आपल्या शासनाकडून मागणी आहे कलाकारांची महाराष्ट्रात आपले वयस्कर म्हणजे वयाप्रमाणे झाल्यानंतर पंचावन्न वर्ष झाल्यानंतर गव्हर्नमेंट आम्हाला मानधन देतं, एक दोन हजार रुपये मानधन देतं सध्या.
समोर बघा.
पण ते कसं आहे, पंचायत समिती जरा लवकर काढत नाही मानधन, दोन एक दोन तीन महिने थांबवतात, पण देतं शासन मानधन देतं. कलाकार हे मानधन आपली परंपरा आहे, त्यामुळे मानधन देतं आपल्याला.
त्याच्यात वाढ झाली पाहिजे.
बरं, हे होते आपले बहुरूपी एस एल शिंदे.
शिंदे.
धन्यवाद, आपण दिलेली माहितीबद्दल धन्यवाद.